वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडेंचा सौदेबाजीचा कारभार, तीन वर्ष फक्त वसुली केली. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. वनमंत्र्यांकडे वशिला लावून मांडवी वनपरिक्षेत्र कार्यालयात नियुक्ती मिळवलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी वन विभागाचे भरून न येणारे नुकसान केले आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी कारवाईची वेळ आल्यानंतर जबाबदारी महसूल विभागाची आहे असं चित्र शासनासमोर उभं केलं आहे. परंतु इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये ज्या वन विभागाच्या जमिनी आहेत त्या वन जमिनीवरील अतिक्रमणावर स्वतःच्या तीन वर्षांच्या कार्यकाळात एस आर आडे यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही, कारण त्यामध्ये त्यांनी फक्त वसुली करण्याची मोहीम राबवली. मानवी हक्क आयोगाने या प्रकरणी सुमोटो केस दाखल केल्यानंतर एस आर आडे यांचे पितळ आता उघडे पडले आहे. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग मुंबई यांनी सुमोटो केस दाखल केली. त्यानंतर डहाणू उपवनसंरक्षक यांच्याकडे चौकशी करून शासनास अहवाल सादर करण्याची जबाबदारी दिली. उपवनसंरक्षक डहाणू यांनी पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांना पत्र लिहिले आणि तुंगारेश्वर अभयारण्याच्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये झालेल्या बेकायदेशीर बांधकामांच्या चौकशीचा आणि कारवाईचा अहवाल मागवला. वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी उपवन संरक्षक डहाणू यांच्यामार्फत शासनास इको सेन्सिटिव्ह झोनमधील बेकायदा बांधकामांसंबंधी चौकशी आणि कारवाईचा अहवाल सादर केला. त्यामध्ये त्यांनी तीन भागात वर्गवारी करून चौकशीचा अहवाल सादर केला. एस आर आडे यांनी जो अहवाल सादर केला आहे त्या अहवालाच्या वर्गवारीतील पहिल्या भागात महसूल विभागाकडे वर्ग केलेल्या जमिनीमधील अतिक्रमणाचा तपशील सादर केला आहे. त्या अतिक्रमणामध्ये त्यांनी पस्तीस आस्थापनांची नोंद केली आहे. वास्तविक ती बेकायदा बांधकामे निर्माण होत असताना तीन वर्षात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वसुली मात्र न चुकता केली. आता कारवाईची वेळ आल्यानंतर अहवालामध्ये ते क्षेत्र महसूल विभागाकडे वर्ग आहे असं सांगून महसूल विभागाने त्यावर कारवाई करावी असं मत एस आर आडे यांनी त्यांच्या चौकशी अहवालात नमूद केले आहे. दुसऱ्या वर्गवारीमध्ये काही वनक्षेत्र महसुलाकडे हस्तांतरित असलेल्या वनजमिनीमध्ये झालेल्या बेकायदा बांधकामांचा तपशील नमूद करण्यात आलेला आहे. वास्तविक जी माहिती अहवालात नमूद करण्यात आली आहे ती अतिशय तकलादू आहे. या दुसऱ्या वर्गवारी अहवालात सादर तपशिलाच्या दोनशे पट तपशील एस आर आडे यांनी शासनास सादर केलेला नाही, किंबहुना तो शासनापासून लपवून ठेवलेला आहे. कारण त्यामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे आणि संबंधित आस्थापनेने फक्त वसुली केलेली आहे. तिसऱ्या वर्गवारीमध्ये वनजमिनीवरील अतिक्रमण अशा जमिनीचा तपशील आहे. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये तुंगारेश्वर अभयारण्याच्या हद्दीत संरक्षित वन, राखीव वन अशा वनजमिनी आहेत. त्या जमिनींवर मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामांचे निर्माण झाले, बेकायदा बांधकामांचे निर्माण होते, परंतु त्यासंबंधी खरा तपशील मांडवी वनपरिक्षेत्र अधिकारी एस आर आडे यांनी सादर केलेला नाही.
उपविभागीय अधिकारी vasai यांनी पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी पारोळ, माजिवली, तिल्हेर, खार्डी, नागला, शिलोत्तर, पोमण, कामण, देवदल, चिंचोटी, चंद्रपाडा, कोल्ही, टिवरी, राजिवली, गोखिवरे, सातिवली, वालिव, पेल्हार, खैरपाडा, दहिसर, शिरगाव, टोकरे, कन्हेर, शिरसाडा, मांडवी, चांदीप, शिवणसई, उसगाव या गावांमध्ये असलेल्या दगडखाणी, खडी, क्रशर मशीन आणि खाणपट्टे अशा प्रकारचे गौण खनिज उत्खनन करण्यास मनाई आदेश लागू करून त्याची अंमलबजावणी केलेली आहे. परंतु वन विभागाच्या अधिकारी एस आर आडे यांनी वन जमिनीवरील बेकायदा बांधकामांचे निर्माण रोखले नाही. आता तेच अतिक्रमण शासनासमोर सादर न करता इको सेन्सिटिव्ह झोनचा अहवाल सादर करून शासनाची ठरवून कट करून एस आर आडे यांनी दिशाभूल केली आहे. यावरील तुमचं मत काय आम्हाला comment द्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.